नमस्कार. जाणीव प्रेमाची भाग चार. तो तिच्या गावी गेला. मेडिकल समोर बाजूला उभा होता. ती समोर दिसत होती. बऱ्याच दिवसांनी तो तिला बघत होता. जुना विटलेला ड्रेस, चेहरा कोमेजलेला बघून त्याला कसंतरी वाटलं. ती बरोबर काम करत होती. बरेचसे कस्टमर तिने दहा मिनिटात पूर्ण केले. डबा घेऊन ती जेवायला गेली. तेवढ्यात एक कस्टमर आला. मालकीणने हाक मारल्यावर ती पटकन जेवणावरून उठली आणि कस्टमर बघितला. त्याला तिची परिस्थिती बघून कसंतरी वाटलं. तो घरी परत आला. तिचाच विचार करत होता. दोन दिवसांनी कोर्टाची तारीख होती. तेव्हा तिच्याशी बोलून बघू, त्याने विचार केला. आणि तो कोर्टात आला. ती बसलेली होती. तिच्या हातात डबा होता. बहुतेक हे काम झाल्यावर तिला मेडिकलमध्ये जायचं असेल. नेहमीप्रमाणे तिची काही तक्रार नव्हती. जो जे म्हणेल ते ती ऐकत होती. तो वकिलांशी बोलत होता. त्या लोकांचं काही म्हणणं नाही. त्यांनी पोटगीसाठी आग्रह केला नाही. ही केस लवकर सोडवू. तुम्ही सांगा, अजून साक्षी मॅडमने काही त्रास दिला का? नाही, काही पॉईंट्स नाहीत, तो म्हणाला. त्यानंतर तिचा वकील तिच्याजवळ येऊन उभा राहिला. तो पैशाची मागणी करत होता. तिच्याजवळ पैसे नव्हते. तो तिला बोलत होता. ती खाली मान घालून उभी होती. असे जर तुम्ही पैसे दिले नाहीत तर तुमची केस लढणार नाही. तुम्हाला घटस्फोट द्यायचा आहे की नाही? समोरची पार्टी जे म्हणतील तसं, ती परेशकडे बघत म्हणाली. तुम्हाला पोटगी मिळणार नाही, वकील म्हणाला. चालेल, नाहीतर कोणी कोणाला जन्मभर पुरत नाही. मला जगायचं असेल तर कमवावं लागेल. काहीच फुकट मिळत नाही, ती हळूच म्हणाली. दोघं वकील बोलत होते. तो लांबून बघत होता. ती एकदम शांत होती. परिस्थितीचे चटके तसे बसले होते. तो तिच्याशी बोलायला येत होता. आणि दोघांना आत बोलावलं. तिला विचारत होते की तुमचे काही पॉईंट्स? तिने नाही मान हलवली. पुढची तारीख मिळाली. तिने कुठेही बघितलं नाही. ती पटकन निघाली आणि मेडिकलमध्ये आली. उशिरा आल्यामुळे तिला बोलणे बसत होते. ती गप्प ऐकून घेत होती. त्याने ते बघितलं. तो घरी निघून आला. काय झालं? आई विचारत होती. पुढची तारीख मिळाली. काय तारखा देतात. त्या पोरी पासून कधी सुटका मिळेल समजत नाही.
जेवायला दे, मला कामाला जायचं आहे. परेश म्हणाला. अजून केलं नाही. त्याने सांगितलं. ठीक आहे. तो निघून गेला. ना घरात आवरलेलं ना जेवण बनवलं असतं. नुसते हाल आहेत. त्याने टपरीवर भजी खाल्ली. चहा घेतला. कामाला गेला. तो मित्राला सगळं सांगत होता. अजून हुशार हो. बायकोला घरी घेऊन ये. जरा नीट वाग. मित्र त्याला ओरडत होता. तो रात्री घरी आला. आई झोपलेली होती. आणि काय होतं? गुडघेदुखी. त्याने खिचडी टाकली. आई-बाबा दोघांना जेवायला दिलं. बाबा आत आले. तो फोनवर तिचे फोटो बघत होता. त्याने पटकन फोन बाजूला ठेवला. एक बोल बोलू का परेश? तुला वाटतं ना ते कर. मी मागेही म्हणालो होतो. एक बाजू ऐकून निर्णय घेऊ नकोस. जा तुझ्या बायकोला घेऊन ये. आता उशीर झाला. बाबा. कोणत्याच गोष्टीला उशीर होत नाही. प्रेमाने वाग, माफी माग आणि घरात वचक ठेव. ती आली तर तुझी आई त्रास देईल. तिची बाजू घ्यायला शिक. बाबा सांगत होते. मला यात पडायचं नाही. साक्षी तिकडे बरी आहे. ती गरीब आहे. माझ्यामुळे परत त्रासात नको. एवढं मोठं आयुष्य असंच घालवणार का? ती नाही दुसरं लग्न कर. नको. तो एकदम म्हणाला. तो विचार करत होता.
मला तिची गरज आहे. मी एकटा पडलो आहे. चूक झाली. पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.